श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या अंतर्गत नव्यानं उभारलेल्या सर्व सुविधांयुक्त शैक्षणिक संकुलातील विद्यार्थ्यांना क्रीडा क्षेत्रात संधी उपलब्ध करून देण्यासाठी विविध खेळांच्या सुविधा निर्माण करण्यात आल्या आहेत. या अंतर्गत उत्कृष्ट दर्जाच्या क्रीडा मैदानांसह swimming pool, badminton hall, table tennis hall आणि कॅरम हॉल विकसित करण्यात आले आहेत. हुताशनी पौर्णिमेच्या म्हणजेच होळीच्या निमित्तानं या क्रीडा सुविधांचा लोकार्पण सोहळा श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या शुभ हस्ते पार पडला. या सोहळ्याला संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, शैक्षणिक संकुलाचे प्रशासकीय अधिकारी विश्वनाथ बजाज, साईबाबा कन्या विद्या मंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक गंगाधर वरगुडे, साईबाबा वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य अवताडे तसेच शैक्षणिक संकुलातील सर्व क्रीडा शिक्षक उपस्थित होते. याशिवाय संस्थांच्या बांधकाम विभागाचे अभियंते, ज्ञाती कन्स्ट्रक्शन आणि शानदार कन्स्ट्रक्शनचे प्रतिनिधी उपस्थित होते. या नव्या क्रीडा सुविधांमुळे विद्यार्थ्यांना राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली गुणवत्ता सिद्ध करता येईल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.